हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Perceive. परसीव्हचा मराठीत अर्थ आकलन करणे, ज्ञान होणे, ओळखणे, समजणे, ग्रहण करणे, पाहणे, लक्षात येणे, वाटणे किंवा दृष्टीस पडणे होत आहे. परसीव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Can't you perceive this? दुसरा वाक्य आहे, Cats are not able to perceive color. तिसरा वाक्य आहे, You can easily perceive what he wants. चौथा वाक्य आहे, Did you perceive anyone entering the room?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.